आई-वडिलांसोबत उरसाला आलेल्या एका 3 वर्षीय चिमुकलीचा पाण्याच्या खड्ड्यात पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कल्याणच्या बल्याणी परिसरात गुरुवारी 29 तारखेला सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. रेहमुनिसा रियाज शहा असे मृत चिमुकलीचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीत बल्याणी गावात मुंबई वडोदरा JNPT महामार्गाचे काम सुरू आहे. या कामादरम्यान अंडरपास मोरी बनवण्याचे काम सुरू आहे. या मोरीजवळ साचलेल्या सांडपाण्यात बुडून रेहमुनिसाचा मृत्यू झाला. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडली असा आरोप चिमुकलीच्या कुटुंबियांनी केलेला आहे. खोदलेल्या खड्ड्याजवळ कोणतीही सुरक्षितता न बाळगल्याने ही घटना घडल्याचं रेहमुनिसाच्या आई-वडिलांनी म्हटलं आहे. इतकंच नाही तर ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बल्याणी परिसरात पीरवल्ली शहा बाबा यांचा 27 तारखेपासून उरूस चालू आहे. या उरुसात सहभागी होण्यासाठी मीरा भाईंदर परिसरात राहणारे रियाज शहा हे आपल्या कुटुंबासह इथे आले होते. पीरबाबाचे दर्शन घेतल्यानंतर शहा हे बल्याणी परिसरात राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांकडे थांबलेले होते. यावेळी त्यांच्यासोबत 3 वर्षांची चिमुकली रेहमुनिसा देखील होती.